आज आपण खवा, फूड कलर असं काहीही न वापरता अगदी सोप्या सरळ पद्धतीने कढईमध्ये गाजराचा हलवा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. एक किलोचं प्रमाण आहे, भरपूर टिप्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सुरुवात करूयात. हलव्यासाठी इथे मी एक किलो गाजर घेतलेले, छान असे लाल रंगाचे गाजर घ्यायचे आणि गरज असेल तर त्याला या पद्धतीने आपल्याला पील करून घ्यायचे. तर ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता इथे हे सगळे जे गाजर आहेत मी या पद्धतीने पील करून घेणार आहे. आता याला आपल्याला खिसून घ्यायचे. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर तुम्ही त्यामध्येही बारीक करून घेऊ शकता. आणि जर गाजर खूप जास्त जाड असतील तर त्यामध्ये जो पिवळा भाग निघतो किंवा पांढरा भाग निघतो तो आपल्याला काढून टाकायचा, तो घ्यायचा नाही. आता इथे सगळे गाजर खिसून घेतलेले आहेत मी. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला तूप घालायचे. तर साधारण दोन टेबलस्पून एवढं तूप घालायचं आणि यामध्ये आपल्याला आवडीनुसार सुकामेवा घालायचा. तर इथे मी बदाम आणि काजूचे काप करून घेतलेले. आता याला तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचे. हे चांगलं परतून झालं की हे तुम्ही बाजूला काढून नंतरही यामध्ये ॲड करू शकता किंवा या पद्धतीने यामध्ये डायरेक्ट किसलेलं गाजर घालू शकता. आता यामध्ये मी गाजर घालते आणि याला तुपामध्ये चांगलं परतून घेणार आहे. तर ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे, यामुळे आपला जो हलवा आहे खूप छान होतो, त्याला रंग तर छानच येतो पण टेस्टसुद्धा खूप छान येते. तर त्यामुळे आपल्याला तुपामध्ये याला चांगलं परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि याला सतत हलवत साधारण एक आठ ते दहा मिनटं आपल्याला याला परतून घ्यायचे. तर एक किलो गाजर आहेत म्हणून आपल्याला आठ दहा मिनटं परतायचे. जर कमी असतील तर पाच मिनटं परतून घेतलं तरीही पुरेसं होतं. गाजर चांगले या पद्धतीने परतून झाले त्याला रंग छान येतो. आता साधारण आठ दहा मिनटं झालेली आहेत, मी याला मस्त परतून घेतलेले. आता गाजर चांगलं परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला दूध घालायचे. तर साधारण अर्धा लिटर मी दूध घालते. दूध चांगलं आपल्याला फुल क्रीमच घ्यायचे, तर साईसहित मी यामध्ये दूध घातलेले. आणि गाजर न परतता जर तुम्ही यामध्ये डायरेक्ट तसंच दूध घातलं तर दूध फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदर गाजर परतून घ्यायचे आणि मगच यामध्ये दूध घालायचं. तुम्ही यामध्ये जास्तही दुधाचा वापर करू शकता, पण आपला हलवा तयार व्हायला वेळ लागेल. तर दूध घालून याला मिक्स करून घ्यायचे आणि यावर आता झाकण ठेवून आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची, खूप मोठी फ्लेम करायची नाही, म्हणजे आपलं जे गाजर आहे छान शिजतं. अधूनमधून याला हलवतही राहायचे.
तर खवा घालून हलवा करण्यापेक्षा या पद्धतीने जर तुम्ही भरपूर दूध वापरून त्याला छान शिजवून घेतलं दुधामध्ये तर हलव्याची टेस्ट खूप छान येते. यावरती मी आणखी झाकण ठेवणार आहे. आपलं जे गाजर आहे व्यवस्थित शिजायला हवं. तर पुन्हा आणखी मी याला दोन चार मिनटं झाकण ठेवून शिजवून घेतलेले. आता झाकण काढायचं आहे आपल्याला. गाजर व्यवस्थित शिजल्यानंतर पुन्हा यावर झाकण ठेवायचं नाही. आता फक्त यातलं जे दूध आहे ते व्यवस्थित आटेपर्यंत याला होऊ द्यायचे. गॅसची फ्लेम आता मोठी करायची आणि याला हलवत राहायचे. आता या स्टेजला बघू शकता याचा जो रंग आहे दूध घातल्यामुळे थोडासा डल झालेला आहे, तेवढा छान रंग याला आलेला नाही, पण पुन्हा याला आणखी रंग छान येतो. आता यातलं सगळं दूध आटलेलं आहे आणि आपले जे गाजर आहेत ते सुद्धा खूप छान शिजलेलं आहे. आता गाजर व्यवस्थित शिजल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये साखर घालायची. जर तुम्ही अगोदरच साखर घातली तर गाजर व्यवस्थित शिजत नाही, साखर घातल्याच्या नंतर ते शिजतच नाही. त्यामुळे व्यवस्थित अगोदर गाजर शिजवून घ्यायचं आणि मग साखर घालायची. साधारण एक किलो जर गाजर असतील तर तेवढ्यासाठी आपल्याला दीडशे ते दोनशे ग्राम साखर पुरेशी होते. आता साखर घातल्यानंतर पुन्हा याला आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. साखर घातली की या पद्धतीने त्याचा पाक तयार होतो आणि हे मिश्रण पातळ होतं आणि पुन्हा याला मोठ्या फ्लेमवर आपल्याला घट्ट होईपर्यंत होऊ द्यायचं आहे. आता बघू शकता यातलं सगळं जे पाणी आहे, साखरेचा जो पाक झालेला होता पूर्णपणे आटलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालायची आणि एक चमचाभर तूप घालायचे. तूप घातल्यामुळे याला मस्त शायनिंग येते आणि रंगसुद्धा खूप छान दिसतो. बघू शकता आता आपला जो हलवा आहे त्याला टेक्स्चरही खूप छान आलेले आणि त्याचा रंगही मस्त आलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झालं आहे की गॅसची फ्लेम बंद करायची. याचं जे टेक्स्चर आहे ते तुम्ही पाहू शकता खूप छान आलेले आणि खायलासुद्धा खूप मस्त झालेलं आहे. तर एक किलोच्या प्रमाणामध्ये आपला मस्त असा हलवा तयार झालेला आहे. एवढ्यासाठी मला अर्धा तास लागलेला आहे. बघू शकता मस्त झालेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.